स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आज राहता नगरपालिकेत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलंय. अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेच्या Maharashtra सरचिटणीस मुन्नाताई चावरे यांच्या अध्यक्षतेखाली राहता नगरपालिकेच्या कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलंय. यावेळी या निवेदनात म्हटलंय की कंत्राटी कामगार राहता नगर परिषद, आरोग्य सफाई विभाग, वीज विभाग, पाणी पुरवठा विभाग, अग्निशामक विभाग, कामगार व ऑफिस कंत्राटी काम करीत असतात. तरी वेळोवेळी सर्व कामगारांनी ठेकेदारास व नगर परिषदेस तोंडी संपर्क करून व लेखी अर्ज निवेदन अशा प्रकारे पत्रव्यवहार केलेला आहे. नगर परिषदेच्या ठेकेदारानं किमान वेतन दिलं नाही, PF भरला जात नाही, SI भरला जात नाही, महिन्याच्या पगारी 4 सुट्ट्या दिल्या जात नाहीत, कुठलेही सेफ्टी साहित्य पुरवण्यात येत नाही, कुठल्याही मागण्या पूर्ण केल्या जात नाहीत. याबाबत आज आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर कामावरून काढण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. तरी या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. तरी राहता नगर परिषदेतील ठेकेदार किशोर शिंदे, सावित्रीबाई सुशिक्षित बेरोजगार संस्था धुळे यांचं टेंडर ब्लॅकलिस्ट काळ्या यादीत समाविष्ट करण्यात यावं अशी मागणी या निवेदनात केलेली आहे. राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांना निवेदन देऊन याची तात्काळ दखल घेऊन योग्य ते न्याय मिळावा अशी मागणी या निवेदनातून कर्मचाऱ्यांनी केली आहे. यावेळी राहता नगरपालिकेचे कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, मनसेच्या वतीने विजय मोगले, RPIच्या वतीने प्रदीप बनसोडे, राजेंद्र बाबळे, स्वाभिमानी संघटनेच्या वतीने मुन्ना काका सदाफळ, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे.
2002 पासून काम करत आहे सफाई कामगारांचे आणि तसेच वीज विभागाचे मुलं ते पण कोणाला 15 वर्षे झाले, कोणाला 18 वर्षे झाले, हे पण काम करतात. मुलांना 230 रुपये रोज होतं, महिलांना 260 होतंय. मग अखिल भारतीय सफाईच्या माध्यमातून आम्ही लढा उचलला, आयुक्त ऑफिसमध्ये लढा टाकला. मग तिथून बोलल्यानंतर पवार, शिवाजी पवार यांनी 450 रुपये रोज केला महिलांना आणि असं त्यांनी लेखी दिलेली आहे का 100 रुपये मार्चमध्ये मी वाढवून देणार. म्हणजे यांचं किमान वेतन प्रमाणे यांनी ते बाजूला हे शब्द यांनी केले. 400 450 रुपये रोज देता येते, पण कसं आहे 50 रुपये त्यांनी फरक टाकण्यात यावा, PF टाकण्यात यावा आणि 400 रुपयांनी रोज देण्यात यावा. आमचे आता फक्त हेच बोलणं राहिलेलं आहे सफाई कामगाराचा. आणि मग आज खरं म्हटलंय ते सफाई कामगार ह्या वीज विभागवाल्यांना आणि पाणी पुरवठा यांना पाठिंबा द्यायला आज हे पण थांबलेले आहे. का कंट्रोल भेजच्यावर अत्याचार चालू आहे. आणि दुसरी एक गोष्ट आहे, ते किशोर शिंदेला ब्लॅक लिस्ट मध्ये टाकलंच पाहिजे आणि त्याच्यावर कडक ते कडक कारवाई झालीच पाहिजे. त्यांनी ही दिशाभूल केलेली, हे असं चालत नाही.
आज राहाता नगरपालिकेचे कर्मचारी, सफाई कर्मचारी, त्यांना पाठिंबा देणारे वीज विभाग आणि पाणी पुरवठा विभाग यांनी जे राहाता नगरपालिकेसमोर उपोषण सुरू केलेलं आहे, त्या उपोषणाला गावाच्या वतीने व मी माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांच्या सगळ्या मागण्यांना मी पाठिंबा देत आहे. त्यांच्या मागण्या अत्यंत रितसर आहे का जे टेंडर गेल्या 7-8 वर्षापासून 610 रुपयांनी होतं, पण 610 रुपयांनी त्यांना कुठल्याही प्रकारचं पेमेंट गेल्या 7-8 वर्षापासून त्यांना मिळालेलं नाही. त्यांच्या हातात 230 रुपयाप्रमाणे पैसे त्या ठिकाणी ठेकेदार द्यायचे. तर आमचं असं म्हणणं आहे का 470 रुपये हे कुठं कुठं गेलेले आहेत, PFमध्ये किती गेले, कोणाला किती गेले आणि कशामध्ये कपात झालेली याची मागणी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे. तत्कालीन असलेले जे मुख्य अधिकारी असतील, तत्कालीन नगराध्यक्ष जे असतील, त्यांनी यामध्ये त्यावेळेस लक्ष घालायला पाहिजे होतं, पण त्यांनी कोणी लक्ष घातलेलं नाही. आणि मूळ म्हणजे मी जाहीर आरोप असा करतो की यांचा त्या ह्या कर्मचाऱ्यांच्या पैसे खाण्यामध्ये त्यांचा सुद्धा अधिकार त्या ठिकाणी आहे, वाटा आहे, असं मी जाहीर या ठिकाणी करतो. कारण कर्मचारी सांगू राहिले की आम्हाला मिळणारे पैसे 4-5 ठिकाणी गळती होऊन गळती होऊन ते सगळे 610 रुपयाचा आकडा त्या ठिकाणी पूर्ण व्हायचा. बिचारे रोज उन्हामध्ये काम करतात, पावसात काम करतात, घाणीत काम करतात. टेंडर निघताना मूळ म्हणजे एक अशी अट असती का तुम्हाला सेफ्टीसाठी यांना हँड ग्लोव्ज पाहिजे, शूज पाहिजे, ड्रेस पाहिजे, यांच्या आरोग्याची तपासणी दर हप्त्याला व्हायला पाहिजे होती. पण अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं एकही अटी शर्ती टेंडरमध्ये असलेल्या त्यांनी पाळलेल्या नाहीत. उलट PFच्या नावाखाली, कटिंगच्या नावाखाली आणि कर्मचाऱ्यांनी जर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कामावून काढून दिलं जाईल, अशा प्रकारची वागणूक गेल्या 7-8 वर्षापासून नगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्यांना मिळालेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे 470 रुपये कपात झालेले हे कुणी खाल्ले, कसे कट झाले, कर्मचाऱ्यांच्या हक्काचे जे रोज दिवसभर गाव स्वच्छ करतात यांचे पैसे मूळ म्हणजे कोणी खाल्ले याचा तपास लागला पाहिजे, एवढीच आमची मागणी राहणार आहे. सदर या सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशी होऊन याच्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही आमची मागणी राहणार आहे.
आज या ठिकाणी राहता नगरपालिकेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसले आहे. या धरणे आंदोलनाला बसल्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत या सर्व मागण्या रास्त आहेत. या मागण्यांचा वरिष्ठांनी व अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी हीच मी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी करतो व या आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जाहीर पाठिंबा देतो.
आज राहता नगर परिषद हद्दीतील जे कंत्राटी सफाई कामगार जे आहेत त्यांच्या अनेक मागण्या आहेत. या मागण्या अनेक दिवसापासून वारंवार करत आहेत. तर संघटनेच्या अध्यक्षा व त्यांच्याबरोबर असलेले सर्व पदाधिकारी यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर अनेक दिवसापासून आपण बघत आहोत. इथं प्रशासकीय अधिकारी यंत्रणा असल्यामुळे हा जो पालिकेचा जो चार्ज आहे तो प्रांत साहेबांकडे आहे. ह्या ठिकाणी प्रांत साहेबांनी प्रामुख्याने इथं भेट तुम्हाला द्यायला यायला पाहिजे नव्हतं. कारण का माझं असं म्हणणं आहे की हे जे सफाई कामगार आहेत आणि सफाई कामगारांचा जो विषय आहे तो खूप मोठा गंभीर आहे. कारण का बघितलं ना आपण जर गावामध्ये तर यांना कुठल्या प्रकारचे मास्क दिलेले नाही, हँड ग्लोव्ज नाही, युनिफॉर्म नाही. म्हणजे हे आपल्या सगळ्या गावकऱ्यांचं आरोग्य जपासण्याकरता स्वतःचं आरोग्य धोक्यात घालतात. तर मग अशा या कर्मचाऱ्यांची या अधिकाऱ्यांनी ती दखल घेतली पाहिजे. प्रामुख्याने त्यांच्या जी काही 100% मागणी आहे वेतनाची ती लागू झाली पाहिजे. दिवाळीला कुठल्याही प्रकारचा या कर्मचाऱ्यांना बोनस भेटत नाही.
नाही नाही मिळत नाही.
आणि दुसरी गोष्ट, यांचे मस्टर माझ्या माहितीनुसार दोन दोन मस्टर असतील. एक मस्टरवर यांच्या खाड्याचे मस्टर वेगळे आणि ड्युटीचे मस्टर वेगळे. तर अशा प्रकारे न करता एकच मस्टर ठेवलं पाहिजे. जर माझ्या माता भगिनी जर कुटुंबातलं जर कोणी आजारी असेल, जर पडलं तर त्याचे तुम्ही खाडे लावले जातात, बरोबर आहे. आणि त्याला सीओपेक्षा जास्त पगार आहे. जो कोण आहे विभाग प्रमुख वगैरे आपल्या ग्रुपवर बघा ना, आता ग्रुपवर इकडे तिकडे व्हिडिओ फोटो टाकत असतात, त्याला खूप पगार आहेत. मग अशा पाणी पुरवठा विभागांच्या कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न आहे. म्हणजे हे जे चोर भामटे जे आहेत हे खरे म्हणजे रेस के घोडे भूके मर्रे और गधे गुलगुले खारे, हा ऐसा जे ना.
खाली
तर मग असं आमचं म्हणणं आहे, तर खऱ्या अर्थाने जर न्याय मिळवायचा असेल तर या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्या. कारण का चोर भामटे बसले एसी मध्ये बिचारे राब राब राबतात, राब राब कष्ट करतात. थोडेफार बाई पाणी प्यायला बसली काहीतरी त्यांना त्रास. उन्हातानाचं जर तुम्ही आपल्या स्वतः राबून बघा काय त्यांची अवस्था होती.
मुकदमाने लय अत्याचार उचललं होतं मोकर.
तर आणि त्याच्यामध्ये जर जे प्रभू हे जे आहेत मुख्याधिकारी साहेब, तर माझे मुख्याधिकारी साहेबांना असं म्हणणं आहे का साहेब तुमच्या भोळ्यापणाचा फायदा तुमचेच काही कर्मचारी घेतात.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार.
लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.